नळावरील मीटर काढून पाण्याचा वापर करणाऱ्या आणि टिल्लू पंपाद्वारे पाण्याचा गैरवापर करणाऱ्या तीन नळ जोडणीधारकांना चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे जप्तीची कारवाई करण्यात आली असून त्यांचे नळ कनेक्शन खंडित करून दंड ठोठावण्यात आला आहे. दंड न भरल्यास सदर नळ जोडणीधारकांना काळ्या यादीत टाकल्या जाणार आहे. मनपातर्फे शहरातील सर्व नळ जोडणीवर जलमापक मीटर लावण्यात आले असून जानेवारी महिन्यापासून मीटरचा प्रत्यक्ष वापर सुरू आहे. वैद्यनगर येथील शिवकृपा फर्निचर जवळील रहिवासी किशोर विठ्ठलराव रिधे, राजेश बागेल आणि सुरेश नथ्थूजी इंगळे यांच्यावर नळ जोडणीवर लावलेले जलमापक मीटर काढून टाकणे तसेच टिल्लू पंप लावून पाण्याचा अनावश्यक उपसा केला जात असल्याचे मनपा पथकास पाहणी दरम्यान आढळून आल्याने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून जप्ती करण्यात आली आहे. मनपातर्फे टिल्लू पंप लावणाऱ्यांविरोधात कारवाई सुरू करण्यात आली असून नळावरील मीटर काढल्यास अथवा विद्युत पंप किंवा टिल्लू पंप लावला असल्याचे आढळल्यास मनपाच्या जप्ती पथकांद्वारे कारवाई केली जाणार आहे.